नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. फास्ट वेट लॉस आपल्याला जर करायचा असेल तर आपल्या नाश्त्यामध्ये आपल्याला कुठले कुठले बदल करायला हवेत, कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात आणि कुठल्या गोष्टी करायला हव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. वजन कमी करणं ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे आणि त्यामुळंच आपल्याला अगदी छोट्या छोट्या वाटणाऱ्या या गोष्टी आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये तितकीच महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्यामुळं जर तुम्ही ओव्हरवेट असाल, तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. वेट लॉस जर्नीमध्ये आपल्याला आपल्या नाश्त्यामध्ये जे बदल करायला हवेत त्यामधली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाश्ता आपला वेळच्या वेळी करणं. बरेच लोक नाश्ता करणं टाळतात. खूप साऱ्या लोकांचा असा समज असतो की नाश्ता करणं आपण जर टाळलं तर त्यामुळं आपला कॅलरी इंटेक कमी होईल आणि आपला वेट लॉस होईल, आपलं वजन कमी होण्यासाठी ही गोष्ट आपल्याला मदत करणारी ठरेल. पण असं अजिबात होत नाही. ज्या वेळेला आपण ब्रेकफास्ट घेणं टाळतो त्यावेळेला आपलं मेटाबॉलिझम खूप जास्त प्रमाणात एफेक्ट होत असतं. आपलं मेटाबॉलिझम म्हणजेच आपली चयापचयाची जी प्रक्रिया आहे ती स्लो होते, ती रिटार्ड होते. स्किपिंग ब्रेकफास्ट म्हणजे नाश्त्याच्या वेळेला काहीही न खाणं, नाश्ता करणं टाळणं या गोष्टी आपल्या वजन वाढीचं एक महत्त्वाचं कारण आहेत. म्हणजे आपण कॅलरी इंटेक आपला कमी होईल म्हणून नाश्ता घेणं टाळतो, पण हीच गोष्ट आपल्या वजन वाढीचं कारण बनत असते. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, ज्या वेळेला नंतर भूक लागते आपल्याला दहा अकराच्या दरम्यान भूक लागते, नाश्ता आपण केलेला नसतो, अशा वेळेला ओव्हर इटिंग होत असतं. म्हणजे अशा वेळेला जे समोर येईल त्यावरती आडवा हात मारला जातो आणि खूप सारं ओव्हर इटिंग होतं. म्हणजे नाश्ता न करून ज्या कॅलरीज आपण वाचवलेल्या असतात त्या पुन्हा दुप्पट प्रमाणात आपण घेत असतो. वेळेवर केलेला नाश्ता हा आपली भूक रेग्युलेट करण्यासाठी मदत करत असतो, म्हणजेच आपली ॲपेटाईट रेग्युलेट होते, ओव्हर इटिंग आपलं वाचतं आणि आपलं मेटाबॉलिझमसुद्धा त्यामुळं स्पीडअप होतं. त्यामुळं वेट लॉस जर्नीवर असताना नाश्ता वेळच्या वेळी करणं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता पाहूयात नंबर दोन आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे नाश्त्यामध्ये भरपूर हायली प्रोसेस्ड फूड घेणं.
बऱ्याच लोकांचा इथे गोंधळ निर्माण होतो. नाश्ता आपण करायलाच हवा, वेळेवर करायला हवा, ही गोष्ट चुकीच्या पद्धतीनं घेतली जाते. खूप जास्त हायली प्रोसेस्ड फूड आहारामध्ये घेतलं जातं, म्हणजेच खूप जड पदार्थ, हेवी फूड, जसं की मैद्याचे पदार्थ आहेत किंवा तळलेले पदार्थ आहेत, समोसा, कचोरी, वडापाव, फरसाण, भुजिया यासारखे पदार्थ ब्रेकफास्टमध्ये घेतले जातात. बऱ्याच लोकांना गोड खाण्याची सवय असते आणि नाश्त्यामध्ये सुद्धा भरपूर गोड पदार्थांचा समावेश केला जातो. बरेच लोक सकाळच्या नाश्त्यामध्ये ब्रेड, बिस्किट, खारी, टोस्ट यासारखे पदार्थ घेतात. हे सगळे पदार्थ हाय कॅलरीज आहेत, त्यामध्ये ॲडेड शुगर्स असतात आणि मैद्याचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टीने, आपल्या वजन वाढीच्या दृष्टीने घातक आहेत. त्यामुळं आपले ब्लड शुगर लेवल स्पाईक होत असतात, आपले फूड क्रेविंग्ससुद्धा यामुळं वाढत असतात. त्यामुळं जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. वरचेवर किंवा दररोज जर या गोष्टी तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये घेत असाल तर वेट लॉस तुमच्यासाठी खूप अवघड आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट. यामध्ये आपण पाहणार आहोत की आपण नेमकं खायचं काय आहे, कुठल्या गोष्टी आपण आपल्या नाश्त्यामध्ये घ्यायला हव्यात की जेणेकरून आपल्याला आपला वेट लॉस सोपा होऊन जाईल, वेट लॉस आपला सहज अचीव करता येईल. नाश्त्यामध्ये आपल्याला घ्यायला हवेत अंकुरित केलेले मूग किंवा अंकुरित कडधान्य, मोड आलेले कडधान्य आपण घेऊ शकतो किंवा वेगवेगळ्या भाज्यांपासून बनवलेले पराठे आपल्याला घेता येतात, थालीपीठं आपल्याला घेता येतात. सीझनल फ्रूट्स म्हणजेच हंगामी फळं, त्या त्या ऋतूंमध्ये येणारी जी फळं बाजारात आपल्याला उपलब्ध होत असतात ती आपल्याला नाश्त्यामध्ये घेता येतात. वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करून कमी तेलात बनवलेला उपमा किंवा पोहे आपण घेऊ शकतो. सोयापासून बनलेले पदार्थ आपण घेऊ शकतो. नट्स आणि सीड्स म्हणजेच सुकामेवा आणि पौष्टिक बिया ज्या आहेत त्यांचा वापर आपल्याला मर्यादित स्वरूपात करता येतो. ज्या दुधाची साय दोन वेळेला काढली गेलेली आहे असं साय विरहित दूध आपण घेऊ शकतो किंवा आजकाल बाजारामध्ये टोन्ड मिल्कसुद्धा आपल्याला अवेलेबल होतं, ते सुद्धा आपल्याला घेता येतं. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही एग्स म्हणजेच अंडीसुद्धा ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. आता या सगळ्या पदार्थांकडं जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्हाला ही गोष्ट जाणवून येईल की हे सगळे पदार्थ प्रोटीननी रिच आहेत, म्हणजेच प्रथिनांचा उत्तम स्रोत आहेत. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये आपण अशा गोष्टी घ्यायला हव्यात ज्या प्रोटीन रिच आहेत. नाश्त्यामध्ये प्रोटीन्स जास्त असणारे पदार्थ ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला हे प्रोटीन्स आपल्याला खूप वेळ फुलर राहण्यासाठी मदत करतात, म्हणजे लगेचच आपल्याला भूक लागत नाही, बराच वेळ आपलं पोट भरलेलं राहतं. दिवसभराच्या कामांसाठी आपल्याला लागणारी जी ऊर्जा आहे ती पुरवण्यासाठी हे प्रोटीन्स आपल्याला मदत करत असतात, आपली एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी मदत करत असतात आणि आपलं मसल मास स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळे सकाळच्या नाश्त्यामध्ये प्रोटीन्सयुक्त पदार्थ समाविष्ट करणं हे आपल्या वेट लॉससाठी खूप फायदेशीर ठरत असतं. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे रेडी टू ईट जे जे पदार्थ आहेत ते घेणं आपण टाळायला हवं. आता यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी येतात, कारण रेडी टू ईट म्हणजेच तयार पदार्थ जे पॅकेट फोडून आपल्याला घरच्या घरी लगेच तयार करता येतात असे जे पदार्थ आहेत त्यामध्ये भरपूर सारे प्रिझर्वेटिव्ज असतात, भरपूर ॲडेड शुगर्स असतात आणि फायबर्सचं प्रमाण त्याच्यामध्ये खूप कमी असतं. अशा पदार्थांमध्ये ॲडेड शुगर्स असतात, आर्टिफिशियल स्वीटनर्स असतात. या सगळ्या गोष्टी आपल्या वजनवाढीचं कारण बनत असतात. आता इथे आणखी एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे बरेच लोक नाश्त्यामध्ये फ्रूट ज्यूस घेतात, फळांचे रस घेतात. फळांचे रस घेण्याऐवजी ते फळ आपण तसंच चावून चावून खायला हवं. यामुळं काय होतं, फळांमध्ये असणारे फायबर्स आपल्या शरीराला मिळतात, त्यामध्ये असणारे तंतुमय पदार्थ, चोथायुक्त पदार्थ आपल्या शरीराला मिळतात. त्याच्या डायजेशनसाठी, त्याच्या पचनासाठी आपल्या शरीराला जास्त वेळ द्यावा लागतो आणि त्यामुळं आपलं पोट बराच वेळ भरलेलं राहण्यासाठी सुद्धा मदत मिळते. फळांमध्ये असणारे विटॅमिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स या सगळ्या गोष्टी तर आपल्याला मिळतातच, पण ज्या वेळेला ते फळ आपण चावून चावून खातो त्यावेळेला आपल्या तोंडातले पाचक रस त्यामध्ये मिसळत असतात. हे पाचक रस त्याच्यामध्ये मिसळले गेल्यामुळं ते पचनासाठी अजून योग्य बनतात, आपल्या पचनाला मदत करणारे बनतात. त्यावेळेला फळ घेण्याऐवजी फळांचा रस घेणं आपण प्रेफर करतो, त्यावेळेला आपले ब्लड शुगर लेवल्स जास्त प्रमाणात स्पाईक होण्याची शक्यता असते, एनर्जी क्रॅशेस निर्माण होण्याची शक्यता असते. फळ आपण एक घेतलं तरीसुद्धा आपल्याला पुरेसं होतं. समजा आपण एक संत्री आपल्या आहारामध्ये, नाश्त्यामध्ये घेतलं, पण जर त्याच संत्रीचा ज्यूस आपल्याला घ्यायचा असेल, ऑरेंज ज्यूस जर आपल्याला एक ग्लास होईल इतका घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन ते तीन संत्री क्रश करावी लागतात आणि हा जो ज्यूस तयार होतो त्यामध्ये फायबर्सचं प्रमाण शून्य असतं, तंतुमय पदार्थ यातून आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळं फळांमध्ये असणारी जी नॅचरल शुगर आहे ती आपले ब्लड शुगर लेवल्स वाढवत असते आणि आधीच जास्त प्रमाणात असणारे हे शुगर्स पटकन आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब केले जातात आणि त्यामुळं भूकसुद्धा पटकन लागत असते. तर त्यामुळं नाश्त्यामध्ये जर तुम्ही ज्यूस घेत असाल तर त्याऐवजी तसंच फळ खाणं आपण प्रेफर करायला हवं. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे भरभर खाणं. ही छोटीशी गोष्टसुद्धा आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप महत्त्वाची असणारी अशी आहे, कारण ज्या वेळेला आपण खूप भरभर खातो गोष्टी, पदार्थ, त्यावेळेला त्या नीट चावल्या जात नाहीत. सकाळची वेळ ही निश्चितच गडबडीची असते आणि त्यावेळेला खूप भरभर पदार्थ ज्यावेळेला आपण खातो त्यावेळेला ते न चावता बऱ्याच वेळेला तसेच गिळले जातात. त्यामुळं काय होतं, त्याचं पचन व्यवस्थित होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला आपण खूप भरभर खात असतो त्यावेळेला आपण किती खात आहोत तो पदार्थ याकडे आपलं दुर्लक्ष होतं, आपलं ओव्हर इटिंग होत असतं. फक्त तो पदार्थ भरभर भरभर पोटात ढकलणं आपल्यासाठी महत्त्वाचं असतं त्यावेळेला आणि त्यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक आपल्याही नकळत अशा वेळेला वाढत असतो. आपलं सकाळचं खाणं हे शांतपणे आणि प्रत्येक घास चावून चावून आपण करत आहोत ना, याकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला हवं. तर नक्की या पाच गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या हेल्थ टिप्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, त्यासाठीची लिंक मी इथं दिलेली आहे. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.